नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे 10 प्रश्न आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपला पहिला प्रश्न काय बघा, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना नुकतीच सुरू केली आहे? आपले पर्याय काय आहेत? महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, बिहार. प्रश्न क्रमांक दुसरा, FDI गुंतवणुकीमध्ये भारतात कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक लागतो? पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू, हरियाणा. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, कर्नाटक. तर मित्रांनो, FDI गुंतवणुकीमध्ये भारतात कर्नाटक राज्याचा पहिला क्रमांक लागतो आणि आपल्या महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, पर्यटन पोलीस ही फोर्स महाराष्ट्रासहित देशातील किती राज्यांमध्ये सुरू होणार आहे? आपले पर्याय काय आहेत? 11, 12, 13, 14. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी, 14. प्रश्न क्रमांक 4, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा याने 85.01 मीटर भाला फेकून डायमंड लीग 2025मध्ये कोणते पदक जिंकले? पर्याय काय आहेत? कांस्य पदक, रौप्य पदक, सुवर्ण पदक, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, रौप्य पदक. प्रश्न क्रमांक 5, नुकतेच कोणत्या राज्याने भीक मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या, अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र, मिझोराम, तामिळनाडू. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, मिझोराम. प्रश्न क्रमांक 6 बघा, राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये कोणत्या महापालिकेने प्रथम क्रमांक पटकावला? पर्याय काय आहेत? पुणे, नागपूर, ठाणे, पनवेल. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पुणे. प्रश्न क्रमांक 7 बघा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. देशातील पहिली हायड्रोजन इंधनावर चालणारी रेल्वे जी की जिंद ते सोनीपत या मार्गावर धावलेली आहे, तर ती कोणत्या राज्यात धावली? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो, उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, पंजाब.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी हरियाणा. प्रश्न क्रमांक 8वा बघा मित्रांनो, जागतिक पर्यटन फेस्टिवल 2025साठी देशातील कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत? पुणे, नवी दिल्ली, जयपूर, हैदराबाद. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी जयपूर. प्रश्न क्रमांक 9वा बघा, महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्य सरकारने नुकतीच सुरू केली आहे? पर्याय काय आहेत? राजस्थान, हरियाणा, पंजाब, गुजरात. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी हरियाणा. आणि आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा बघा, देशातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? पर्याय काय आहेत बघून घ्या. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी बिहार. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला जर नवीन चालू घडामोडीवरचे प्रश्न बघायचे असतील तर लवकरात लवकर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.